रायप्पा महार, जो फक्त 25 महार मावळ्यांसोबत छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी लाखोंच्या मुघल सैनिकावर काळ बनून शिरला होता. रायप्पा महार हे संभाजी महाराजांचे बालपणापासूनचे सवंगडी आणि विश्वासू अंगरक्षक होते. बऱ्याचदा रायप्पांनी आपल्या जीवाची बाजी लावून राजांचं रक्षण केलं होतं.
रायप्पा गायकवाड महार, कित्येकदा यांना आमचे प्राण वाचवले आहे. तुमचं शौर्य आणि तुमची निष्ठा पाहून आम्ही थक्क झालो आहोत.
पण जेव्हा काही गद्दारांमुळे छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीने संगमेश्वर येथे पकडण्यात येते, रायप्पा त्यावेळेस महाराजांसोबत नसून स्वराज्याच्या मोहिमेवर आलेले असतात. आपल्या राजांच्या छळाची बातमी ऐकून रायप्पा संतप्त होतात आणि आपल्या मोजक्या साथीदारांसोबत बहादूरगडाच्या दिशेने निघतात, जिथे संभाजी महाराजांना कैदेत ठेवले होते. 5 लाखांच्या मुघल सैनिकांच्या छावणीत रायप्पा भिस्ती म्हणजे पाणीवाहकांच्या वेशात वावरत होते. एके दुपारी छावणीत गोंधळ सुटला आणि "मराठा संभा" असा शब्द त्यांच्या कानावर पडला आणि त्यांनी पाहिलं की संभाजी महाराजांना काटेरी साखळदंडात अडकवून त्यांची धिंड काढली जात आहे. हे बघून रायप्पा महारांचं रक्त खवळलं आणि ते एकटे शत्रूच्या सैनिकावर तुटून पडले. त्यांच्या तलवारीच्या एका फटक्यात तीन तीन मुघल सैनिक कोसळत होती, परंतु मुघल सैनिक लाखोंमध्ये होतं. रायप्पांचे शरीर रक्ताने माखले होते, घावावर घाव बसत होते, पण शेवटच्या क्षणापर्यंत शंभूराजांचा जयघोष करत त्यांनी लढा दिला. अखेर शत्रूच्या प्रचंड संख्याबळापुढे ते धारातीर्थ पडले. त्यांच्या रक्ताचा लोट शंभूराजांच्या पायावर आला आणि रायप्पांनी शंभूराजांना पाणावलेल्या डोळ्यांनी शेवटचा मुजरा केला आणि प्राण त्यागले. प्रजेवर लेकराप्रमाणे प्रेम करणाऱ्या अशा महान राजांना आणि आपल्या राजासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या अशा महान मावळ्याला मानाचा मुजरा.